17 तारीख म्हणून राहिले मोदी गव्हर्नमेंटच्या आहे ऑर्डर. आता पाहू, ते झेंडा दाखवणार आहे मोदीजी. आता पाहू, पण होईल.
17 तारखेला?
होईल, होईल.
हां, 100% चालू होणार आहे.
100%.
चालू होणार आहे. आता सध्या हे काम काय चालू आहे आता हे इंजिनचं?
हे आता हे इंजिन इलेक्ट्रिक चेकिंगसाठी आहे.
इलेक्ट्रिकचे इंजिन यासाठी, लाईटीसाठी.
Light, current.
Current.
Current engine आहे.
करंट इंजिन आहे हे. हां.
तुम्हाला पहिले वंदे भारत भेटेल ना आता.
असं आहे का?
हो.
हां, बीडपर्यंत होईल का चालू?
बीडपर्यंत चालू.
हां, जर पूर्ण नाही झालं तर डिझेलवर गाडी चालणार ना?
डिझेलवर गाडी चालणार. ते अमळनेर पर्यंत ते लोकल येते ना, ती बीडपर्यंत येईल.
हां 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 असं आहे का? नमस्कार मित्रांनो, आज आपण रायमोहा रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत. बघा, तुम्ही बघू शकतात माझ्या पाठीमागं इंजन हे सारखं फिरत आहे. बघा, आपण काल बी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बऱ्याच जणांचा गैरसमज व्हायला लागला की रेल्वे चालू झाली काय. रेल्वे चालू नाही झाली मित्रांनो, हे इलेक्ट्रॉनिकचं काम चालू आहे, त्यासाठी हे इंजन सारखं येत आहे जात आहे लेबरसाठी. बघा हे मित्रांनो, की एकदम गतीने काम चालू आहे की बीड रेल्वे कधी चालू होणार आहे मित्रांनो. मी काल एक व्हिडिओ सोडलेला यूट्यूबवर चॅनलवर, कोणी नसन बघितलं तुम्ही जाऊन बघू शकतात की 17 सप्टेंबरला बीड रेल्वे चालू व्हायला लागली. बघा मित्रांनो, जी आपल्या अंमळनेरपर्यंत गाडी येत होती ती आता बीडपर्यंत यायला लागली. बघा मित्रांनो, की 100% गाडी चालू होणार आहे. की इलेक्ट्रॉनिकवर जर नाही काम बीडपर्यंत गेलं तरी बी, हे पूर्ण नाही झालं तरी बी डिझेलवर गाडी चालू होणार आहे. बघा मित्रांनो. हे काम चालू आहे बघा मित्रांनो, सध्या लाईटचं काम एकदम गतीने चालू आहे. आपण सध्या रायमोहा रेल्वे स्टेशनवर येतं. मी आत्ताच साहेबला विचारलं गाडी कधी चालू होणार आहे, तर साहेबांनी सांगितलेलं आहे आपल्याला 17 सप्टेंबरला 100% गाडी चालू होणार आहे. बघा मित्रांनो, बघू शकतात हे पायलट येतात रेल्वेचे. 17 सप्टेंबर.
होगा, होगा, लेकिन
हां, 17 सप्टेंबर को. वर कामगार येतं बघा मित्रांनो, बघू शकतात. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा. ह्यो ब्रिज आहे बघा रायमोहचा, पाटोदा रोडचा. बघा मित्रांनो, ह्यो पाटोदा रोड आहे बघा तो.
गाडी कधी चालू होणार आहे?
17 तारीख म्हणून राहिले, मोदी गव्हर्नमेंटच्या आहे ऑर्डर. आता पाहू, ते झेंडा दाखवणार आहे मोदीजी. आता पाहू, पण होईल.
17 तारखेला?
होईल, होईल.
हां, 100% चालू होणार आहे.
100%.
चालू होणार आहे. आता सध्या हे काम काय चालू आहे आता हे इंजिनचं?
हे आता हे इंजिन इलेक्ट्रिक चेकिंगसाठी आहे.
इलेक्ट्रिकचे इंजिन यासाठी, लाईटीसाठी.
Light, current. Current engine आहे.
करंट इंजिन आहे हे. हां, अच्छा. करंट इंजिन म्हणतात का ह्याला?
हा, current engine, इलेक्ट्रिक engine.
इलेक्ट्रिक engine, बरोबर आहे.
तुम्हाला पहिले वंदे भारत भेटेल ना आता.
असं आहे का?
हो.
हां, बीडपर्यंत होईल का चालू?
बीडपर्यंत चालू.
हां, वंदे भारत.
वंदे भारत.
हां, सगळ्यासाठी खुश खबर आहे मित्रांनो, वंदे भारत चालू होणार आहे तर होणार आहे. बरोबर आहे ना साहेब?
हा, बरोबर.
हां, आता हे खाली काम कुठपर्यंत गेलंय? Rajuri railway station?
Rajuri railway station झालेलं आहे, पण ते आता काही काही थोडा थोडा काम बाकी आहे. बीडपर्यंत काम गेलं.
बीडपर्यंत. आता 17 तारखेला जर आपलं इलेक्ट्रॉनिकचं काम जर पूर्ण नाही झालं तर डिझेलवर गाडी चालणार ना?
डिझेलवर गाडी चालणार. ते अंमळनेरपर्यंत ते लोकल येते ना, ती बीडपर्यंत येईल.
हां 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 असं आहे का? हं, हं, हं.
शेतकऱ्यांना फायदा.
हा, शेतकऱ्यांना.
इकडचे लोकांना खूप तकलीफ राहते एसटी मध्ये.
लय लय तकलीफ.
कधी एसटी फेल होऊन जाते ना, हे होऊन जाते ना, नाला चढून जाते बरसातमध्ये.
जनता बीडकरचं स्वप्न लय दिवसापासून आहे साहेब.
ते तुमचे ते होते ना मुंडे साहेब.
हा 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 मुंडे साहेब.
त्यांचं स्वप्न आहे.
त्या गोपीनाथ मुंडे साहेबाचं स्वप्न आहे बघा हे.
त्यांनीच सुरू केलं होतं.
त्यांनी सुरू केलेलं आहे हे. खरं.
ते गेले बिचारे ना, बस हे राहिला तसंच.
हा, मुंडे साहेब जर असते तर मागच गाडी आली असती.
20 वर्ष पहिलेही झाली असती.
हा, पहिलीच झाली असती गाडी चालू.
मग आता मोदीजी येऊन त्याने उचलले.
हा हा हा
असं उचलले की एकदम 5 वर्षामध्ये काढून ठेवलं.
हा. आम्हाला 40 वर्षापासून कळत आहे साहेब की रेल्वे यायची, फक्त बीडला यायची यायची.
यायची.
आता काहीतरी वाटायला लागलंय 17 आलीच आता 17 तारखेला येणार आहे म्हणून, 17 सप्टेंबरला.
आलीच.
बीडकरांचं खूप दिवसापासून स्वप्न आहे सर.
मग माझी गाडी बीडला टच झाली आहे.
हा हा हा
माझं कसं आहे, पहिले माझं इंजन गेलं म्हणजे बाकी सर्व इंजन येते.
असं आहे का? हा, आता हाय स्पीड चाचणी झाली, CRS झालेलं आहे सर.
माझा हाय स्पीड झालं.
फेब्रुवारी महिन्यात पूर्ण हे झालेलं आहे चाचणी बीडपर्यंत.
85-90च्या स्पीडमध्ये चाचणी झाली आहे.
हा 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 मित्रांनो, बघू शकतात, हे इलेक्ट्रिक इंजिन आहे बघा. हे इलेक्ट्रिक इंजिन आहे, पूर्ण लाईटीचं सामान आहे बघा. हे इलेक्ट्रिकचं सामान आहे, बघू शकतात. सामान आहे पूर्ण, बघू शकतात.
सगळे कॅम्प्युटर सिस्टीम आहे बघा मित्रांनो, बघू शकतात. इलेक्ट्रिक इंजिन आहे बघा मित्रांनो. हे डिझेल भरायला आलेली आहे बघा ही गाडी पिकअप. इंजिनमध्ये डिझेल भरायचं आहे. बघू शकतात इलेक्ट्रिक इंजिन आहे. हे वर होतं बघा मित्रांनो. बघू शकतात ही पट्टी आहे, लवचिंग बरे आहे बघा मित्रांनो हे.